शेतातला कोबू ताजा ताजा काढून आणलाय आणि आता आपण आज करणार आहोत कोबी मंचुरियन. जवळ या. कोबी आता मोकळा सळसळीत एकदम कोबी झालाय आणि याचा उग्रवास पण थोडासा कमी झालाय बरं का. तर आपण सरमध्ये तर हा आहे ना टिक्का मसाला आहे बरं का. तर हा टिक्का मसाला टाकायचा आहे आपल्याला, मैदा पण घालायचा आहे आपल्याला. तर मस्त असे क्रिस्पी मंचुरियन आपले तळून झालेत आता. तर आता आपण पुढची क्रिया करणार आहोत. ढोबळी मिरची, लसूण, आलं, मसाला हे सर्व घेतलंय. तर आपण आता करणार आहोत मंचुरियन. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे red chilli sauce, soya sauce आणि मंचुरियन मसाला. तर हे सगळं वापरून आपण टेस्टी मस्त असं मंचुरियन तळलेलंच तेल आहे ना शिल्लक राहिलेलं तेलात आपण लसूण आणि आलं टाकून घेऊ, मस्त असं तळून घेऊ. त्यानंतर कांदा, तर कांदा हा अशा पद्धतीने आपल्याला कापायचा आहे आणि ढोबळी मिरची पण अशी कापायची. तर हा मसाला तयार करायचा याच्यामध्ये.
कायचं गिरणीचं लाईट आली आताशी, त्या बदलायची, बदलीन ना त्यो.
वा, मंचुरियन कसं झालं?
मस्त झालं, मस्त, एकदम भारी.
आज स्वातीला आयतं खायला भेटलं ना.
हा.